विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापूरकरांची दिशाभूल केली आहे. ऐन निवडणुकीसमोर उड्डाणपुलाबाबत दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. युवक राष्ट्रवादी शरद पवार पक्षकडून सोलापूर मार्केट यार्डसमोर गाजर दाखवून आंदोलन करण्यात आले. युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अक्षय वाकसे, कार्याध्यक्ष सरफराज शेख यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर हैदराबाद महामार्गावर असलेल्या मार्केट यार्डासमोर आंदोलन करण्यात आले. उड्डाणपूल 7 ते 8 वर्षापूर्वी मंजूर झाले आहे. अद्यापर्यंत उड्डाणपूल संदर्भात भूसंपादन झाले नाही. अनेक प्रकरणे न्यायालयात प्रलंबित आहेत आणि भाजपा आमदार विजयकुमार देशमुख हे सोलापूरकरांची दिशाभूल करत आहेत. सोलापुरात उड्डाणपूल मंजूर होऊन त्याची निविदा निघून त्याचे काम पूर्ण होईपर्यंत खूप अवधी लागणार आहे. मात्र भाजप आमदार सोलापूरकरांची दिशाभूल करत गाजर दाखवत आहेत, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या नेत्यांनी दिली.
काँग्रेसच्या वतीने जे उड्डाणपूल या ठिकाणी पालकमंत्री, माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी मंजूर केलं होतं, त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी आम्ही गाजर दाखवून त्यांचा निषेध म्हणून आज आंदोलन केले. वास्तविक पाहता 2016ला या उड्डाणपुलाची मंजुरी मिळाली होती, पण आज जसं 8 ते 9 वर्ष झाले, पण या उड्डाणपुलाचं अजून काम देखील चालू झालं नाही. आणि परत आता इलेक्शन जवळ आले म्हणून हे लोक आम्ही टेंडर मंजूर केले आणि आता काम चालू होणार आहे, असा एक जनतेला गाजर दाखवण्याचं काम ह्या या ठिकाणचे आमदार करत आहेत. तर ह्या ठिकाणचा ह्या आमदाराचा आम्ही निषेध व्यक्त म्हणून आज आम्ही गाजर दाखवून आंदोलन केलंय. उड्डाण पुलाच्या अजून लँड ॲक्विजिशन सुद्धा झालेलं नाही आहे. कितीतरी केसेस न्यायप्रविष्ट आहेत, तर काम कसं चालू होईल? फक्त आमदारकी जवळ आली आहे म्हणून आम्ही लोकांसाठी काय तर करतोय हे दाखवण्यासाठी लोकांना गाजर दाखवण्याचं, विकासाचं गाजर दाखवायचं आणि लोकांची मतं कशी घ्यायची यासाठी चाललेला हा त्यांचा प्रयत्न आहे.
सोलापूरच्या जनतेला गाजर दाखवणाऱ्या या महायुती सरकारचा या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. सोलापुरातील उड्डाणपूल मंजूर होऊन जवळपास 6 ते 7 वर्ष झालेले आहेत, मात्र उड्डाणपुलाचं कुठलंही काम त्या ठिकाणी चालू करण्यात आलेलं नाही आहे. अनेक प्रकरण त्या ठिकाणी हस्तांतरित करण्याचे प्रकरण न्यायालयात आहेत, प्रलंबित आहेत. ते असताना सुद्धा इथले आमदार म्हणतात की इथलं काम चालू होणार आहे, मात्र इथं काम चालू होत नाही आहे. मागील 2 महिन्याआधी सुद्धा मार्केट यार्ड परिसरातील 2 किलोमीटरचा पूल चालू करण्यात येईल, बांधकाम सुरू करण्यात येईल अशी प्रतिक्रिया इथले स्थानिक आमदारांनी दिली होती. त्याचा या ठिकाणी निषेध करण्यात आलेला आहे. नुकत्याच मागच्या आठवड्यात अनेक लोकांना या ठिकाणी मार्केट यार्ड परिसरात आपल्या जीव गमवावा लागलेला आहे. अनेक ठिकाणी या ठिकाणी ॲक्सिडेंट होत आहेत, मोठमोठे अपघात होत आहेत. याला जबाबदार जर कोण असेल तर सर्वस्व हे प्रशासन आहे. तर या प्रशासनाला या ठिकाणी त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी, त्यांचं लक्ष व त्या ठिकाणी लक्ष त्यांचं घेण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून इथल्या तमाम या भागातील युवकांनी, सोलापूर शहरातील युवकांनी एकत्र येत या ठिकाणी आज आंदोलन उभा केलेलं आहे. जर हे सरकार या ठिकाणी लोकशाही पद्धतीनं जर आमचं ऐकत नसेल तर आम्हाला त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी ठिकाणावर आणावं लागेल. आणि इथले जे आमदार आहेत ते 4 टर्म आमदार आहेत, 4 टर्ममध्ये त्यांनी साधे एक उड्डाणपूल बांधला नाही. मग अशा आमदाराला इथली जनता निवडून देणार आहे का, याचा सुद्धा विचार या भागातील जनतेनं करावं. सध्या परिवर्तन चालू आहे देशभरात, महाविकास आघाडीचं, महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं चांगलं वातावरण आहे. आम्हाला इथल्या जनतेकडून अपेक्षा आहे की अशा भ्रष्ट, निष्क्रिय आणि गाजर